मला ऐकायला आलं पुन्हा एकदा आवाज सगळ्या येतोय आपलं आमदार उपोषण दहा वाजल्यापासून सुरू झालं तुम्हाला मला एक महत्वाची माहिती द्यायची आपण समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी धारे कोणी नका आणि त्या गडबड गोंदळात समाजाचं वाटप करू नका कोण काय सांगताय कोणाचं काय म्हणणं ऐकून घ्यायचं शिका आपण शिकलो नाही आपण लोकांच्या बुद्धीला सांगलो म्हणून आपल्या समाजाचं सत्तर वर्ष वाटलं गेलाय काही मला ठेवले विसरू नका एकजुटीचा फायदा घेऊन समाज कसा मोठा करता येईल याच्यासाठी आपल्याला गुरु ताकद लावायची आपण ठरलं होता मुंबईला जायचं आणि आम्हाला नोकोष सुद्धा आझाद मैदानावरच लावायचं त्याप्रमाणे आपण आज आझाद मैदानावरती आलोय आणि आम्हाला रोपोषण सुरू होतोय आता तुमची काय जबाबदारी आता तुमची काय जबाबदारी समजून घ्या सरकार आपल्याला सहकार्य करणार नव्हतं म्हणून मला समाज म्हणला होता गच्चुबाई बघा गच्चु सरकार आपलं आय करत नव्हतं आपल्याला सहकारी करत नव्हत म्हणून तरुण मला थंडी घरा घरातून तर मुंबईला जायच आणि मुंबई जाम करायची आता एक गोष्ट लक्षात ठेवा सरकार सहकारी करणार नव्हतं म्हणून मराठी मुंबईला येणार होते आणि जाणपण करणार केली होती के आता आपल्याला सरकारनं सहकार्य केलंय मी काय बोलतोय लक्षात ठेवा सरकारने सहकार्य केलंय परवानगी दिली त्याबद्दल आपण काल परवा सरकारचं कौतुक आहे मोठ्या मनाने केलं सरकारने सहकार्य केलं म्हणजे आता, के आता तुम्हाला पण सहकार्य करायचं पोलीस बंदोबस्त आणि सरकार पार्किंगची व्यवस्था करत त्या ठिकाणी सगळ्यांनी स्वतः मिळवलं मला हो उपोषणाला बसायचंय त्यामुळे तुमच्यावर मुंबईकर नाराज झालाय किंवा पोलीस बांधव नाराज झाला असा एकही शब्द माझ्या काळापर्यंत ऐकायला पाहिजे जबाबदारी करून तुमच्यावर घेतली का जबाबदारी परत एक सांगतो पुढे जाडपोड दगडफेक करायची नाही जबाबदारी सगळ्यांनी घेतली का याच्या मुद्दा सांगतो कुणी राजकारणी पक्षाचा कोणी पदाधिकारी असल मी नाही का मुंबईत जायच आपल्याला मुंबईत जाम चालायची ग्राउंड वर जायला नाही लावायच्या हवेवर जायला लावायच्या असं सांगत आता राजकीय उद्देश अर्थ करून घेईल कोणाचाही ऐकायचं नाही जाम फबा करायची होती आपल्याला सरकार सहकार्य करीत नव्हतं त्यावेळेस आता सहकार्य केलं म्हणजे आपली जबाबदारी सरकार सरकारला पोलिसाला सहकार्य करेल पुन्हा एकदा सांगतो सहकार्य नाही केलं सरकारनं के सरकार आपल्याला पुन्हा परवानगी वाढून नाही दिली पुन्हा तुम्हाला येत येत मला वाटत सोमवारी मंगळवारी महाराष्ट्राचे सरकारने सहकारी नाही केल्यावर पुन्हा मराठी करोनाच्या ना संख्येला येणार आपल्या टप्प्यानुसार त्यामुळे तुमची आजची जबाबदारी एक लक्षात ठेवा आरक्षणाची जबाबदारी माझ्यावर शांततेत राहून सरकारला आणि पोलिसाला सहकार्य करण्याची जबाबदारी तुमची आता तुम्ही एक काम केलंय इकडे येता ना तुम्ही गाड्या हो रोडवर स्वयं इथल्या प्रत्येक माणसाला ड्रायव्हरला फोन करायचा आणि त्याला फोन करून सांगायचं आत्ताच्या आत्ता गाडी काढायची पोलीस बांधू सांगते किती लांब सुरू एकही गाडी रोडवर आता काम आलं स्वतः तुम्ही स्वयंसेवक म्हणून काम करायचं तुम्ही जे मुंबईत काम केले ना मराठी पुन्हा मुंबई मुंबई झाली पाहिजे जबाबदारी तुमची मला बोलता येणार नाही ना ना ये। हो। मला एकही बातमी काढायला आली नाही पाहिजे किंवा पोलीस बांधव येऊन नाराज झाला पाहिजे की या ठिकाणी गाडी लावली या या ठिकाणी ट्रॉफिक जाम झाली आपण आझाद मैदानाला येणार होतो आपण आलो बऱ्याच जणांना वाटलं होतं पाय ठेवून द्यायचा नाही मराठी माझ्या घालून बसले त्याच्यामुळं सरकार पुढचंही सहकारी आपल्याला परवानगीचा देईल मान्य न्यायदेवता देईल सरकारच्या हाताची परवानगी देणार सरकारकडे आपण अर्ज केलाय वाटल्यास पुन्हा आता थोड्या वेळाला आपण दाखवून करू जोपर्यंत मागण्याच्या अंमलबाजी होत नाही तो पर्यंत हे आंदोलन कायम सुरू नाही त्यांना मागू शंभर टक्के खात्री आहे सरकारनं तुम्हाला सन्मानानं मुंबईत आणलं पोलीस बांधवांनी मराठ्याला सन्मानानं मुंबईत आणलं तस सरकार परवानगी देऊन आणि मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी करून सन्मान मराठ्यांना देईल आणि हेच करोड मराठी आणि सरकारच्या डोक्यावर विजयाचा गुलाल टाकून महाराष्ट्राला जातील आमची सरकारला एकच विनंती आहे मराठा आणि अंमलबजावणी करा हैदराबाद येथील लागू करून त्याची अंमलबजावणी करा सातारा संस्थांचे गॅजेट सुद्धा लागू करून त्याची अंमलबाजी सुद्धा आम्हाला तात्काळ पाहिजे जे केसेस पासून बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या मागण्या या सगळ्या मार्गाच्या अंमलबाजी व्यवस्था मी मुंबई सोडणार नाही ही मराठीला शब्द देतो आता ही मला सरकारनं गोळ्या तरी घातल्या तरी मी बलिदान द्यायला तयार आहे पण माझा हटायला तयार नाही शब्द आहे माझ्या मी या समाजासाठी मैदानात वीर मरण पत्कराला तयार आहे पण हटायला तयार नाहीये फक्त जबाबदारी करून पार पाडायची माझ्या मराठीचे मरण खाली होईल मराठीने वागायचं मोठ आपल्याला आपल्याला आपल्या आप आप जातीला करायचं मोठ आपल्या लेकर ले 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 आपल्याला ले करायचं एखादा राजकीय कार्यकर्ता येऊन हट्ट नाही मला तिकडच गाडी द्यायची सरकारने सहकार्य नाही केलं हो। मग तो तो असतो तिकडच जायचं सरकार सहकार्य करताय तर आपलंही सहकार्य करायचं दारू गुली प्यायची नाही दारू पिऊन कुठे घालू नका माया कानावर वाईट गोष्ट नाही पाहिजे पुन्हा जो शब्द वापरतोय माझ्या समाजाला खाली मान झाला पाऊल उचलायचं नाही मराठ्यांना विजय दिल्याशिवाय आणि डोक्यावर ओलांड टाकल्याशिवाय इथून हलायचं सुद्धा नाही पण मराठ्यांची मान खाली होईल असं हे काही पाऊल मराठ्यांच्या पोराने उचलायचं नाही माय बापो सगळं कुटुंब सोडून तुमच्यासाठी लढतोय मी या समाजाला कुटुंब मानलाय तुम्ही जर माझ्या कुटुंबातले मी जर तुमच्या कुटुंबातला माझा शब्द खाली द्यायचा नाही मी तुमचा खाली नाही माझा कुटुंब त्याची उभी उभी राखामुळे झाली तरी चालेल समाजात मला वाट द्यायचं नाही म्हणून कुणाला बोलायला संधी द्यायची नाही घर पण गोदळ करायचा नाही ग्राउंड दिलाय त्याच ग्राउंड वर राहायचं झोपायचं तुम्ही टेन्शन कधी घ्यायचं होत मी जर आजाद मैदानाला नसतो तर आता मी आजाद मैदानला म्हणल्याच्या नंतर तुम्ही इथून पन्नास किलोमीटर बिनदास्त झोपा तुम्ही म्हणायचं आपला पट्टे तिथं झोपलेला आम्हाला काय टेन्शन नाही आणि अशी अवलाद आहे मी आल्याच होत नाही टेन्शन घेऊ नका तुम्ही मी भोगायला तयार आहे पण तुम्हाला इथून रेल्वेच्या ठिकाणी पार्किंग दिल्या पाच रुपयात दहा रुपया तुम्ही आज येता एक जास्त गाड्या लावायच्या रेल्वे जायचं संध्याकाळी रेटोन जेवायचं त्या गाडीत झोपायचं पोस अचानक येतो आणि अचानक जातो त्याच्यामुळं तुम्हाला शरीरात सुद्धा त्रास झाला नाही पाहिजे झालं समाजाला किंमत द्या पुन्हा एकदा सांगतो समाजाने खूप विश्वासानं आपल्याला पाचशे किलोमीटर पाठवलंय हो। समाज मिनिटा मिनटाने आपली खबर घेतोय समाजाला अशा लढायला गेलेले पोरा आमच्या लेकराला विजय घेऊन येतील म्हणून तुमच्या डोक्यात फक्त विजय ठेवा गोदळ दरपण दर नाही गाड्या हवेवर लावायच्या नाही पार्किंग मध्ये ठेवायच्या पार्किंगच्या ठिकाणी सुद्धा त्या अधिकृत पार्किंग घ्या बरोबर का अधिकृत पार्किंग घ्या त्याच्यामुळे तुम्हाला काही ताब्याची गरज नाही पोलीस बांधव सुद्धा मुंबई करायला त्रास झाला पाहिजे जबाबदारी आपली रेल्वे रेल्वेला आले पाच अंतरावर आज पाहिजे आणि तुम्ही जरी तुमची पार्किंग जवळ जवळपुढं असून पाच पाच किलोमीटर वर दहा वीस किलोमीटर वर झालं तीस किलोमीटर बस का

या समाजाला कुठं समजून आपलं काम होत सरकारने सहकार्य नाही केलं मुंबई जाम आणि या बादर पाठिंनी करून दाखवले आहे आता आता आपण पूर्ण मुंबई एक दो ते दोन घंटे जास्त मुंबई झाली पाहिजे असा फटाफट म्हणून गाड्या काढून घ्यायच्या आणि पार्किंगच्या ठिकाणी पोलिसांनी केलं पार्किंग साईड पुणे पोलिस म्हणले पाहिजे पहिले आणि आता पाहिजे पुढे इतकं सहकारी करायचं सरकार आणून काय करायचं ते देखील काय मी आहे ना म्हणून पुन्हा एकदा सांगतो सगळ्यांनी सांगताय जायचंय ज्यांना गावाकडे जायचंय एकोणजीसला वाटा लावा येणार होते त्यांनी वापस वॉशिंग मशीन च्या आम्ही रस्ता बोलू तिकडेच घेत कोटी अर्जुन दहा लाख लागलो लांबलो हो गतीच ज्याला वापस जायचं वापस जा सोडा ते आणि आता जोर आम्ही समजे देत नाही काय नाही मान्य केलं तुमचं ओके आता फक्त तुम्ही मी सांगितलेला मान्य करायचंय मी सांगाय शब्दाच्या पुढे जायचं नाही समाज वाटलो होईल गाड्या फक्त त्यांचा प्रॉब्लेम गाड्या बिंदास्त ग्राउंड वर लावून द्यायचं आणि तुझ्या तिथे तिकडे आता मी उपोषणाला बसतो सरकार याची होती विनंती करतो माय बाप सरकार आणि मुख्यमंत्री साहेब आमची आतापर्यंत सरकार केलं ना तसं आमच्या आम्हाला उपोषणाची ते मुदत कायमस्वरूप करणारा करून द्या सहकार्य तयार मंगळापासून आणखी करोड इकडे सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करायची तुम्हाला विनंती आहे इथं करोड लोक घेऊन आलो म्हणजे माझाच बोलत नाहीये मुख्यमंत्री साहेब आणखीन तुमच्या आता संधी गेलेली नाही मराठ्यांचा मन जिंकायला तुम्हाला संधी आहे मराठ्याच्या नाराजीची लाट तुमच्या अंगावर घेऊ नका मला आणि माझ्या समाजाला फक्त आरक्षण पाहिजे आणि ते जर तुम्ही त्याच्यात राजकारण करणार असाल तर तुम्ही गोळ्या खात्या तरी मला जाईल एक झाटत नाही या ठिकाणी उपोषण करून गेलो तेव्हा तुम्ही मला जेलला येऊन जरी टाकलं आणि जेल मध्ये सडाव जेल मध्ये आम्हाला उपोषण करी पण मराठ्याच्या डोक्यावर गोळा टाकल्याशिवाय आता हटणार नाही

सगळ्यांनी आता पहिल्या गाळ्या लावा देऊन पूर्ण मुंबई जाऊन झालेली मुंबई झाली पाहिजे लक्षात ठेवा आणि पुन्हा येऊन बसायचं तर बसा पण आता मात्र तुम्ही सगळेजण आपण आपल्या गाळ्या पाहायला काढू ते सांगते तिथे नेऊन लावा तिथून आपण एस येऊ नाही तर येऊ धन्यवाद जय शिवराय बसून सुरू अशाच नवनवीन अपडेट्ससाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद